जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
पाहुयात महाराष्ट्रामधील बाजारभाव दिनांक 24 जानेवारी 2019 सविस्तरपणे. कोल्हापूर आवक आहे 6366 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 850 रुपये. औरंगाबाद आवक आहे 1860 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 550 रुपये. चंद्रपूर गंजवड आवक आहे 172 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 1100. मुंबई आवक आहे 16,800 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 1000. नवापूर आवक आहे 20 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 600. विटा आवक आहे 40 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 800. सातारा आवक आहे 415 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 750. मंगळवेढा आवक आहे 62 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 502. कराड आवक आहे 1050, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 700. सोलापूर आवक आहे 51,382 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 1000. येवला आवक आहे 10,000 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 511. लासलगाव निफाड आवक आहे 3677 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 549. जळगाव आवक आहे 2300 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 550. पंढरपूर आवक आहे 303 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 700. अकोले आवक आहे 299 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 700. नागपूर आवक आहे 2218 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 800. राहुरी वांबोरी आवक आहे 13,662 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 700. कळवण आवक आहे 6200 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 670. संगमनेर आवक आहे 10,590 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 801 रुपया. चांदवड आवक आहे 16,000 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 500. मनमाड आवक आहे 10,500 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 515. कोपरगाव आवक आहे 4224 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 526. देवळा आवक आहे 7650 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 575. पुणे आवक आहे 19,464 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 700. पुणे खडकी आवक आहे 95 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 700. पुणे पिंपरी आवक आहे 25 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 700. पुणे मांजरी आवक आहे 60 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 800. पुणे मुळशी आवक आहे 256 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 500. अमळनेर आवक आहे 5706 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 370. वाई आवक आहे 12 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 800. जळगाव 700 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 750. नागपूर आवक आहे 500 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 900. पिंपळगाव बसवंत पोळ कांदा आहे, आवक आहे 18,980 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 760. कळवण उन्हाळी कांदा आहे, आवक आहे 300 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 235. कोपरगाव उन्हाळी कांदा आहे, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 140 रुपये. तरी दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच युट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.